स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण पिंपळाच्या झाडाला फेऱ्या मारत असतो. आपण पिंपळाभोवती फेऱ्या मारल्यानंतर त्याच्या खाली दिवाही लावत असतो. अनेक उपायांमध्ये पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा असं सांगितलेलं असतं, ज्याच्यामुळे बरेच त्रास कमी होतात. परंतु ह्या पिंपळाच्या झाडाबद्दल आपल्याला किती माहिती आहे? तर आज मी तीच माहिती तुम्हाला सांगणार आहे. पिंपळ म्हणजे काय? म्हणजे अश्वत्थ म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्षाला अश्वत्थ म्हटलेलं आहे. ब्रह्मांड पुराणात अश्वत्थाचे महात्म्य सांगितलं आहे. स्वतः ब्रह्मदेवाने हे महात्म्य नारद मुनींना सांगितलेलं आहे. स्वतः ब्रह्मदेव हे महत्त्व नारद मुनींना सांगतात आणि नारद मुनींनी अश्वत्थाचे वर्णन असे केले आहे की अश्वत्थ वृक्षाच्या मुळाशी स्वतः ब्रह्मदेवाचावास असतो. मध्यभागी विष्णू तर टोकाला रुद्ररूपी महादेवाचा वास असतो. वृक्षाच्या दक्षिणेकडील पानाफांद्यांवर शूलपाणी, पश्चिमे.